बुलढाणा जिल्ह्यातील लोणार शहरात लोणार पोलिसांच्या आशीर्वादानं अवैध धंद्यानं थैमान घातलंय. याचा परिणाम पर्यटकांवर होत असून हे अवैध धंदे बंद करावे अशी मागणी तहसीलदारांमार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदनाद्वारे करण्यात आलंय.
बुलढाणा जिल्ह्यातील जागतिक दर्जा प्राप्त असणारे लोणार शहर, या शहरात लोणार पोलिसांच्या आशीर्वादानं अवैध धंद्यानं शहरात थैमान घातलंय. याचा परिणाम पर्यटकांवर होतोय. शहरात या अगोदर देखील जातीय दंगल झालेली असल्यानं पुन्हा अवैध धंद्यांमुळे जातीय दंगल होण्याची शक्यता आहे. त्यामुळे लोणार शहरात सुरू असलेले अवैध धंदे बंद करून अनेकांचे संसार वाचवावेत. शहरातील दूषित होणारं वातावरण तसेच पोलिसांच्या आशीर्वादानं सुरू असलेले अवैध धंदे यामुळे तरुण युवकांचं भविष्य धोक्यात आलंय. याशिवाय मार्च महिन्यात शासनाने 50 लक्ष रुपये खर्च करून लोणार महोत्सवाचं आयोजन केलं असल्यानं देश विदेशातून हजारो पर्यटक, सेलिब्रिटीज, राजकीय सामाजिक क्षेत्रातील मान्यवर येणार असल्यामुळं अशा अवैध धंद्यांमुळे अडथळा निर्माण होऊन जागतिक दर्जाचं लोणार शहराचं नावलौकिक कमी होऊ शकतं. त्यामुळे लोणार शहरातील राजरोसपणे सुरू असलेले अवैध धंदे येत्या 7 दिवसात बंद करावे, अन्यथा रास्ता रोको करून तीव्र आंदोलन करण्यात येईल, असा इशारा नगराध्यक्ष भूषण मापारी, राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष बाळासाहेब आखाडे, भाजपाचे सरचिटणीस प्रकाश नागरे, शिवसंग्रामचे तालुकाध्यक्ष गजानन मापारी, संभाजी ब्रिगेडचे तालुकाध्यक्ष विलास मापारी यांनी तहसीलदारामार्फत मुख्यमंत्र्यांना देण्यात आलेल्या निवेदनातून दिलाय.
एक पर्यटन स्थळ असून इथे बऱ्याच देशी विदेशी पर्यटकांची वर्दळ जाणे येणे चालू असते. त्यामध्ये अशातच भरपूर ठाणेदाराच्या सहकार्याने, पोलीस प्रशासनाच्या सहकार्याने वरली मटका, दारू, गुटखे यांची राजरोसपणे भर रस्त्यावर विक्री चालू आहे. मी नगराध्यक्ष या नात्याने त्यांना एक दोन वेळेस तर तोंडी तक्रार पण केली, पण त्यांनी कोणत्याही प्रकारची त्यांच्यावर कारवाई करण्यात आली नाही. त्याच्यामुळे अशी शंका निर्माण होती की त्यांचा अवैध धंद्यांना पाठिंबा असेल म्हणून. त्यामुळे मुख्यमंत्र्यांना मी तक्रार करून येत्या 8 दिवसात जर कारवाई नाही करण्यात आली तर तीव्र आंदोलन छेडण्यात येईल.
लोणार हे जागतिक पर्यटन स्थळ असून इथे विदेशी देशी तसेच अनेक भागातून जे पर्यटक येत असतात आणि सदर लोणारमध्ये गेल्या काही महिन्यापासून इथे जे अवैध धंदे सुरू आहेत त्यामध्ये प्रामुख्याने देशी दारू खुलेआम विक्री चालू आहे, वरली, गुटखा, परत तिथली भोवरा वगैरे असे अनेक अवैध धंदे चालू आहे. याला सदर प्रशासन, पोलीस प्रशासन जबाबदार असून येणाऱ्या 8 दिवसामध्ये जर हे धंदे बंद नाही झाले तर लोणारचे नगराध्यक्ष भूषणभाऊ मापारी, शिवसंग्रामचे गजानन दादा मापारी, संभाजी ब्रिगेडचे विलासदादा पाटील आणि आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने तीव्र आंदोलन छेडू. आज सदर आंदोलनामध्ये जे काही शासकीय नुकसान होईल याला सदर पोलीस प्रशासन जबाबदार राहील. येणाऱ्या काळामध्ये वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सुद्धा पोलीस अधिकाऱ्यावर दंडात्मक कारवाई करावी हीच आमची एवढी मागणी आहे.
हे जागतिक पर्यटन स्थळ असून या लोणार शहरामध्ये पोलीस यंत्रणेच्या आशीर्वादाने अवैध धंदे भरपूर प्रमाणात चालू आहे. त्यामध्ये देशी दारू वाहतूक, विक्री आणि पत्ता, वरली यासारखे भरपूर धंदे या शहरामध्ये केवळ फक्त पोलीसवाल्याच्याच आशीर्वादाने चालू आहेत. तरी मी शासनाला अशी विनंती करतो की सदर पोलीस यंत्रणेचे जे अधिकारी आहेत त्यांची तात्काळ बदली करावी आणि व जे चालू धंदे आहेत ते तात्काळ बंद करावे, अन्यथा 7 दिवसाच्या आत तीव्र आंदोलन छेडण्यात येईल. यामध्ये राष्ट्रीय काँग्रेस, शिवसंग्राम, भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, संभाजी ब्रिगेड यांच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्यात येईल.
पोलीस प्रशासनाच्या सहकार्यानं आणि मदतीने भरपूर अवैध धंदे चालू आहेत. त्यामध्ये दारू, गुटखा, तिथली भोवरा, शूट या कारणाने लोणार तालुक्यातील वातावरण बिघडण्याची शक्यता आहे आणि अगोदरच शांततामय लोणार याचं वातावरण बिघडलेलं आहे आणि त्याच्यामुळं परत दंगल घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. आणि या अवैध धंद्यामुळे बरेचसे संसार बरबाद झालेले आहेत. या पूर्ण धंद्याला पोलीस प्रशासनाची सर्व मदत आहे. खुलेआम दिवसा टू व्हीलर, फोर व्हीलरमध्ये दारू सप्लाय केल्या जाते तालुकाभर. पोलीस प्रशासन मुद्दाम त्याच्यावर डोळेझाक करते. याच्यावर त्वरित कारवाई करण्यात यावी आणि लोकांचे उद्ध्वस्त होणारे संसार वाचवण्यात यावे आणि यामुळे काही अनुचित प्रकार घडणार नाही, याला आळा बसवावा अशी लोणारमधील सामाजिक संघटना तसेच लोणारचे नगराध्यक्ष भूषणभाऊ मापारी यांच्या नेतृत्वात जे निवेदन देण्यात येत आहे त्याच्यावर त्वरित कारवाई करण्यात यावी.
प्रतिनिधी उमेश कुटे, NTV news, Lonar, Buldhana.